आभीची गुडी आली बाहेर, या लवकर.
अश्विनी शिंदेचे नातेवाईक, अश्विनी शिंदेचे नातेवाईक आहेत का?
ये इकडे आले आहेत आहेत. या, तुम्ही कोण येतं?
मी आजी आहे.
मुलीची कोण तुम्ही?
मुलीची आई आहे.
मुलीची आई आहे का?
हा.
1 वाजून 20 मिनिटांनी मुलगी झाली. तुमच्या मुलीला मुलगी झाली.
हो, मुलगीच पाहिजे होती त्यांना.
मुलगीच.
हो. किती किलोची आहे?
2750.
2750 आहे. मामीला केलता. हो. बाकी आता करतो.
बाळाला दूध पाजताय?
हा ना सर, दूध पाजते, भूक लागली रडते.
बघा, तुम्ही हिला दूध पाजताय आणि हिची मम्मी हिला दूध पाजते. <laughs> हं?
आता काय करायचं?
बहुत
आईची किती माया असते बघितली ना? हं? खूप खुश आहे इथं मुलगी झाली, नात झाल्यामुळं. हं?
हो, सगळेच खुश आहेत.
मुलगीच मुलगीच
त्यांच्या परिवारात नव्हती म्हणे.
नव्हतीच.
मुलगीच पाहिजे होती ना?
हा.
ठीक आहे, ठीक आहे, झालं, तुझी इच्छा पूर्ती झाली.
हा, झाली.
बघ, खूप छान आहे मुलगी, हं?
त्याच्या पप्पाला पण बहीण नाही म्हणे.
हो, खूप छान आहे, हं?
सुंदर आहे मुलगी खूप.
हं.
केस तर कसले भारी.
<laughs> अरे.